मित्रांनो नमस्कार, मी Advocate pravin wagh. तर मित्रांनो, आपल्याला हे तर माहितीच असेल, खास करून कायद्याच्या विद्यार्थ्यांना आणि वकील बांधवांना, की कायदेशीर प्रक्रियेमध्ये ज्यावेळेस एखादा डॉक्युमेंट आपला हा रजिस्टर्ड नसतो, ड्युली स्टॅम्प नसतो त्याला, तर असे डॉक्युमेंट हे पुराव्यामध्ये वाचले जात नाहीत. <clears throat> परंतु अशा काही गोष्टींना कायद्यामध्ये काही अपवाद आहेत का? जर डॉक्युमेंट रजिस्टर्ड नसेल किंवा ड्युली स्टॅम्प नसेल तरी पण तो पुराव्यामध्ये वाचता येतो का? अशी कुठल्या कायद्यामध्ये तरतूद आहे का? तर हो आहे. तर हिंदू मॅरेज ॲक्ट 1955चा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये कलम 21C सांगितलेलं आहे डॉक्युमेंटरी एव्हिडन्स संदर्भात. तर थोडक्यात आपण डॉक्युमेंटरी एव्हिडन्स संदर्भात कलम 21 काय म्हणते आपण ते थोडक्यात पाहूयात. तर कलम 21 प्रमाणे notwithstanding anything in any enactment to the contrary, no document shall be inadmissible in evidence in any proceeding at the trial of a petition under this act on the ground that it is not duly stamped or registered. <clears throat> म्हणजे या कायद्यात सांगितल्याप्रमाणे थोडक्यात कलम 21C प्रमाणे जर हिंदू मॅरेज ॲक्ट कायद्याखाली जर एखादी पिटिशन दाखल असेल, एखादा अर्ज दाखल असेल, एखादी प्रोसिडिंग सुरू असेल, तर यामध्ये सांगितलं की कुठल्या कायद्यात काही जरी या कायद्याच्या विरोधात असेल तरी देखील एखादा डॉक्युमेंट हा तो रजिस्टर्ड नाही, तो ड्युली स्टॅम्प नाही, म्हणजेच की तो नोंदणीकृत डॉक्युमेंट नाही आहे, त्याला पुरेसा स्टॅम्प दिलेला नाही, <clears throat> या कारणास्तव असे काही डॉक्युमेंट जे आहेत ते पुराव्यात नाकारले जाणार नाहीत, म्हणजेच की पुराव्यात ते घेतले जाणार. आता याचाच अर्थ सरळ निघतो की तुमचा झेरॉक्स डॉक्युमेंट देखील तो पुराव्यामध्ये वाचला जाणार, तो पुराव्यामध्ये <clears throat> निशाणीसह वाचला जाणार, त्याला पुराव्यामध्ये ग्राह्य धरलं जाणार. तर मित्रांनो लक्षात ठेवायचे, हिंदू मॅरेज ॲक्टचं कलम 21C documentary evidence संदर्भात सांगतं. त्यामध्ये तुमचा डॉक्युमेंट हा रजिस्टर्ड नसेल, ड्युली स्टॅम्प्ड नसेल तरी देखील तो पुराव्यामध्ये आपल्याला वाचता येतो. धन्यवाद.